अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील फंक्शन हॉलमध्ये आहोत आणि या ठिकाणी आशालता बाहेती यांच्या अ, सोने की नर्सरी और तुलादान अ, इसके बारे में बहुत से या ठिकाणी बात करने वाले हैं, उनसे अपन बात कर रहे हैं. क्या बात?
हमें बहुत आनंद है. ये एक पारिवारिक कार्यक्रम है कि जिसके अंदर पड़पोते ने सोने की सीढ़ी चढ़ाई है और एक काफी सुख का पारिवारिक अनुभव है, जिसके अंदर एक फैमिली गेट टुगेदर है, सारे परिवार के लोग आए हुए हैं और एक अलग ही आनंद है. हम इस मंच के माध्यम से मम्मी को बहुत बहुत शुभकामनाएं देते हैं, उनकी लंबी उम्र की कामना करते हैं. तो उन्हीं के याद में हमने अभी एक संध्या ने कविता भी बनाई है, जो आपके सामने पढ़ के बताएंगे.
यहाँ पे मेरी बात ऐसी थी कि यहाँ पे सोने की सीढ़ी बोले तो क्या है? ये जो अ, चैनल देखने वाले बहुत से मराठी लोग आए, इसलिए वो मराठी में बताओ कि क्या कार्यक्रम है.
हा, याच्यात म्हणजे सोन्याची सीडी म्हणजे कसं की पहिली पिढी मुलगा, दुसरी पिढी अ, पिढी जी असते अ, ते नातवंडे आणि त्याच्यानंतर जी तिसरी पिढी असते ती पंतू आणि तो तो पंतू सोन्याची सीडी चढवतो ती अ, दादी आजीला, आजी आजी पण नाही.
नातवंडे. पंतू पंतू. आजीची आजी.
आजीची आजी, हा आजी.
आजीची आई.
तर हा सौभाग्य जो हा जो मान आहे फार कमी लोकांना एका वयात भेटतो आणि तो आनंद आम्ही या माध्यमातून व्यक्त करतोय. हा सध्या.
काय सांगणार आपण याविषयी?
मी आईचं जे जर्नी आहे, आईपासून ते अ, पडदादी म्हणतात ना, त्याची जर्नी मी एक कविताच्या माध्यमातून सांगायची प्रयत्न करते. माँ थी, दादी बनी, अब परदादी का मान, हर पीढ़ी को दिया स्नेह और संस्कारों का दान. आपकी ममता से महकी ये दुनिया हमारी, हर रिश्ते में आप ही प्रेम की फुलवारी. आपके बिना सूना ये घर लगने लगता, आपकी हंसी से हर कोना जगमग करता. संघर्षों की लौ से घर को संवारा, हर रिश्ते को आपने प्यार से निखारा. तीन बेटे और दो बेटियों की प्यारी माँ बनी, फिर तीन बहुओं की ममता बनी. पोते पोतियों की दुनिया सवारी, अब पर पोते संग खुशियों की क्यारी. आपकी छाया में सबने पाया, संस्कारों का अमृत माया. अब सोने की सीढ़ी पर चल रही हो, आशीष की धारा सी बह रही हो.
हम सबके दिलों की धड़कन है आप, सुख दुख की हर एक चितवन है आप, बेटों की राहों का दीपक हो आप, बहुओं की झोली का आशीष हो आप. सफर आपका यूं ही चलता रहे, खुशियों का सूरज सदा खिलता रहे. दादी परदादी बनकर यूं ही मुस्काना, हम सबके जीवन में सदा जगमगाना, हम सबके जीवन में सदा जगमगाना.
ही भावना आम्ही या माध्यमातून व्यक्त करतो.
सर, आमच्या पूर्ण परिवाराला व मित्र परिवाराला सगळ्यांना मी धन्यवाद देतो की या आमच्या आईच्या अ, कार्यक्रमाला काय जे आमच्या मराठी म- म्हणतात सोन्याची सीडी आणि नातू जेव्हा होतो त्या कार्यक्रमाबद्दल त्यांचे आम्ही तुळादानीचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे व मनियार परिवाराचा गृहप्रवेश झालेला आहे व आमच्या आईसाठी सगळ्यांनी दीर्घायुष्याची अ, आशीर्वाद दिलेले आहेत. मी सगळ्यांना धन्यवाद देतो परत एकदा. फार फार धन्यवाद.
सोने की निरसरी व तुलादान झाले असे या ठिकाणी आशालता ताई देखील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. कसं वाटलं हा कार्यक्रम बघून आपण?
खूप छान वाटलं.
काय सांगणार आपण आलेल्या
धन्यवाद देते सगळ्यांना. कल्पनेच्या बाहेर झालं, काही सांगायला शब्दच नाही. Thank you.
या ठिकाणी जी आपली अ, मित्रमंडळी असेल, पाहुणे मंडळी आली असेल, तर या ठिकाणी आपला कशा प्रकारे आनंद कसा व्यक्त करतात?
आनंद आनंदला काही सीमा नसते आणि आनंद हे जे आहे हेच कुणाला न दाखवायचा असतो, हे महसूस करायचा असतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपण मनियार परिवार यांचा गृहप्रवेश व आशालता बाहेती यांचा सोने की निरसरी व तुला हा कार्यक्रम अ, सकाळपासून आपण या ठिकाणी पाहत आहात. या ठिकाणी बरेच जण या ठिकाणी आशालता ताईबद्दल बोललेले आहेत, त्यानिमित्त या ठिकाणी आपण आणखी चर्चा करणार. काय सांगणार सर या ठिकाणी?
हे जे प्रोग्राम झाला, या प्रोग्रामला सगळेजण आले त्याबद्दल मी सगळ्याचं अभिनंदन करतो. तसेच आशाताई म्हणजे आशा आमच्या मामीजी असून त्या आई समान आहेत आणि त्यांचं हे आम्ही तुलादान, सोन्याची निसरणी तसेच आमच्या घराचं गृहप्रवेश करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. त्यानिमित्त आपण सर्व आले त्याबद्दल आपले सर्वांचे अभिनंदन. धन्यवाद.
या ठिकाणी मी दुसरा एक प्रश्न होता की अ, बरेच जण अनेक गृहप्रवेश करतात, अनेक कार्यक्रम करतात, या ठिकाणी अ, सोन्याची निरसरी म्हणजे नेमकं काय?
सोन्याची निसरणी म्हणजे कसं की मारवाडी समाजामध्ये जर मुलाच्या मुलाला मुलगा झाला तर त्याला नातू ना, नातू हा नातूला जर मुलगा झाला त्याला ना म्हणजे पडपोता म्हणतात.
नातूला मुलगा झाला. तुमच्यामध्ये ते फुलं वाहतात.
हा, ते तुमच्या म्हणजे मराठी समाजामध्ये जे सोन्याचे फुलं वाहतात त्याच त्याच कार्यक्रमाला मारवाडी समाजामध्ये सोन्याची निसरणी असे प्रोग्राम म्हणतात. ते सोन्याचे निसरणीचा प्रोग्राम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जे काही सोन्याचे फूल, सोन्याची शिडी जे आपण जे त्यांना म्हणजे पायामध्ये अर्पण करतो ते आपल्या ज्या घरच्या आई बहिणी आहेत त्यांना ते आम्ही म्हणजे सप्रेम भेट म्हणून देत असतो.
कालपासून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जे आपले इप्त मित्र असतील, ते त्यानंतर मित्र परिवार असेल, पाहुणे मंडळी असेल, ते आलेले आहेत, तर त्याबद्दल काय सांगणार आपण?
नाही, पाहुणे मंडळी प्रत्येक कार्यक्रमाला पाहुणे मंडळी आल्यानंतरच कुठलाही कार्यक्रम जो आहे छान होतो आणि सगळे का म्हणजे कार्यक्रमाला सगळे पाहुणे आवर्जून उपस्थित झाले आणि कुठल्याही म्हणजे आणि सगळ्याला येऊन आम्हाला घराबद्दल शुभेच्छा दिल्या, आमच्या आईंना मामीजींना पण शुभेच्छा दिल्या. तर पाहुणे आल्याशिवाय नंतर कार्यक्रम पाहुणे आल्यानंतरच छान असतो. सर्व पाहुण्यांना, सर्व आत्मित्रांना, सर्व लोकांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
अशा प्रकारे या ठिकाणी हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
धन्यवाद.